Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि प्रशांतजी त्यांचं जिथे कन्स्ट्रक्शन चालू आहे तिथे साईडला गोठा आहे, तर रोजच ते तिथून 1 लिटर म्हशीचं दूध आणतात आणि मग मी त्याचंच दही लावते आणि ते ते दही खातात. आणि आम्ही घरी पण 1 लिटर दूध घेतो म्हशीचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काल त्यांनी एकदम छान माझी खूप आवडती गोष्ट आणली, ती म्हणजे चीक आणला. चीक म्हणजे जेव्हा म्हशीची डिलेवरी होते, म्हशीला बाळ होतं, तेव्हाचं जे दूध असतं त्या दुधाला चीक म्हटलं जातं आणि त्याचा खरवस बनवला जातो, जो की मला खूप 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 आवडतो आणि प्रशांतजींनासुद्धा खूप आवडतो. पण प्रशांतजींना वड्या आवडतात आणि मला असाच शिजवलेला आवडतो. तर मी दोन्ही पद्धतीचा करणार आहे. माझ्या खूप सगळ्या आठवणी आहे खरवसच्या, कारण लहानपणापासून माझ्या वडिलांच्या घरी म्हणजे म्हैस असायची आणि म्हैसीची डिलेवरी झाल्यानंतर म्हैस व्याल्यानंतर 7-8 लिटर ते दूध यायचं आणि मोठ्या पातेल्यामध्ये माझे वडील स्वतः त्यांच्या हाताने ते शिजवायचे, खरवस बनवायचे आणि आम्ही तो खरवस खायचो. आणि मी बऱ्याचदा बाहेर असताना पण खरवस खाते, बऱ्याचदा मी शेअर पण करते तुमच्याबरोबर. तर मला खरवस खूप आवडतो, तर मी दोन्ही पद्धतीने आज करणार आहे. तर चला आपण बनवूया खरवसची वडी आणि खरवस दोन्ही पण. तुम्ही म्हणाल खरवस बनवण्यासाठी तुपाची काय गरज आहे, परंतु मी खरवस नाही तर आधी ना डिंक तळून घेते. प्रशांतजी डिंक घेऊन आले आणि सकाळ संध्याकाळ मला विचारत असतात, तळला का डिंक, तळला का डिंक. ते काय ते जास्त फेसबुकवर असतात. मग फेसबुकवर त्यांनी एखादी रील वगैरे बघितली असेल की डिंकाचे काहीतरी फायदे बुवा वेट लॉसला वगैरे, म्हणून डिंक घेऊन आले आणि मला तळायला सांगताय. तर मी इथे तो डिंक तळून घेत आहे. पण कसं त्यांचं सगळं तुपातच असतं. अर्थात मी त्यांच्या भाज्या कच्ची घाणीच्या तेलात वापर करते, पण मग इथे मी तुपामध्येच तळून घेऊ म्हटलं डिंक. तर थोडा थोडा असा टाकून मी सगळा डिंक तळून घेणार आहे तो. हे बघा, इथे मस्त माझा सगळा डिंक तळून झाला आणि तो थंड झाला आहे आता, ऑलमोस्ट थंड झाला चांगला की मी तो मिक्सरमध्ये मिक्सरच्या पॉटमध्ये घेऊन ग्राइंड करून घेणार आहे आणि याची पावडर करणार आहे. तर हे बघा, इथे मी पावडर केली आहे आणि ही गुळाची बरणी रिकामी झाली आहे, तर इथंच मी ती डिंकाची पावडर भरून ठेवते. आणि डिंकाची पावडर गरम दुधामध्ये 1 चमचा पावडर ते खाणार आहे. आणि इव्हन त्यांनी गुगलही केले बघा, माझ्याकडून सांडले गेले. तर खूप सगळे फायदे आहे डिंक खाण्याचे, म्हणून मग आता हा डिंक मी त्यांच्यासाठी पावडर करून ठेवते असा. आता इथे ही ग्रीन कलरची बॉटल त्यांनी फुल भरून आणलं आहे कच्चं दूध, खरवस. तर मी आता इथे 2 कप हे दूध घेणार आहे. जसं की मी म्हटलं, 2 प्रकारचा खरवस मी बनवणार आहे, वड्या पण बनवणार आहे आणि असाच तो शिजवणार पण आहे. जसं की प्रशांतजींना वड्या खायच्या आणि मला तसा शिजवलेला आवडतो. तर वड्या करण्यासाठी मी 2 कप तो चीक घेतला, कच्चं दूध ते जे पण, आणि त्याच्यामध्ये 1 कप नॉर्मल दूध टाकलं म्हशीचं आणि साधारण 3 कप दुधाला मी अर्धा कप गूळ टाकला, अर्धा ते पाऊण कप गूळ असेल हा. तर आता हा गूळ चांगला याच्यामध्ये मेल्ट करून घ्यायचा आहे. साखरीच्याही करतात कोणी कोणी. आता प्रशांतजी तसं पाहायला गेलं तर डाएटवर आहे, परंतु आम्हाला खरवस एवढा आवडतो की ते बोलले हो मी खाईल थोडासा. तर छान असा कलर येण्यासाठी थोडीशी हळद टाकली मी, ऑप्शनल आहे. त्यानंतर इलायचीची पावडर टाकली 1 टीस्पून आणि जायफळ मी इथे थोडंसं ग्रेड करून घेते, किसून घेते थोडंसं जायफळ, खूप छान लागतं. तसं नुसती वेलची वापरली तरी चालेल किंवा नुसतं जायफळ वापरलं तरी चालेल, परंतु माझ्याकडे दोन्ही होतं तर मी दोन्ही टाकलं. आणि थोडीशी हळद देखील टाकली, ज्याच्यामुळे की खूप छान कलर येईल वड्यांना. आणि एका कुकरच्या डब्यामध्ये ते दूध मी टाकून घेतलं आणि कुकरमध्ये पाणी ठेवलं, गॅस चालू केलेला आहे. पाणी ते गरम झाल्यानंतर कुकरचा डबा ठेवला आणि वरून दुसरा डब्बाही ठेवला मी, जेणेकरून त्या डब्यामध्ये पाणी किंवा स्टीम जाऊ नये म्हणून. आणि शिट्टी काढून घेतली, तुम्ही बघू शकता. आता वड्या होईपर्यंत इकडे मी खरवस उकळून घेते, मला जसं आवडतं तसा. तर 20 मिनटं कुकर मी गॅसवरती ठेवणार आहे. आणि आता हे उरलेलं दूध मी बघितलं तर हे 4 कप दूध भरलं, तर हे 4 कप दुधामध्ये मी साधारण 1 कप किंवा पाऊण कप गूळ टाकणार आहे. गूळ माझ्याकडे असा कद्दूकस केलेलाच गूळ आहे, तर 1 कपाला थोडासा कमी कमी गूळ मी याच्यामध्ये टाकला. आणि आता हे छान गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे याच्यामध्ये. आणि मला खूप आवडतो, खूप म्हणजे खूप आवडतो. मागे बघा मी 1-2 व्हिडिओंमध्ये दाखवलं पण होतं की मी घराबाहेर असते तेव्हा बाहेर कुठं जिथे मिळतो तिथे मी खरवस घेऊन खाते. तुम्ही कशा पद्धतीने करता, तुमची काय पद्धत आहे ती पण सांगा. हे बघा इथे मी इलायची पावडर टाकली अर्धा टेबलस्पून आणि याच्यावरती पण थोडंसं जायफळ मी ग्रेड करून घेतलं. आणि आम्ही जेव्हा लहान होतो, मी म्हटलं ना खूप सगळ्या आठवणी आहे, तर तेव्हा काय वड्या वगैरे नव्हत्या केल्या जात आणि म्हशीचं दूध एका वेळाचं म्हणजे अक्षरशः 7-8 किलो असायचं, तर ते अशाच पद्धतीने शिजवलं जायचं आणि मिरेपूड टाकायचे मला आठवतं, आणि ते खूप असं घट्ट बनायचं. तर हे हे एवढं घट्ट नाही बनलं जेवढं आमचं बनायचं ना, तर मे बी त्याच्यात थोडं पाणी असेल की काय, तरी पण हे बघा अशा पद्धतीने बनलेलं आहे, जे की मला खूप आवडतं. माझ्या तोंडाला पाणी सुटत होतं अक्षरशः, खूप टेस्टी लागतं. तर मी आता हे गरमागरम मस्तपैकी खाणार आहे. आणि गूळ खायला पण पाहिजे हिवाळ्यामध्ये, गुळामध्ये कशी उष्णता असते आणि आता थंडीचे दिवस आहे तर आपण गुळाचं सेवन हे करायलाच पाहिजे. तर ह्या बाऊलमध्ये मी आता मला खाण्यासाठी खरवस घेते गरमागरम मस्त. प्रशांतजींना हा पण थोडा ठेवेल आणि ते काय थोडंसंच खातील म्हटले तर आहे खायला, आता बघू खातील की नाही. तर इथे शिजवलेला जो खरवस आहे तो मी आणला मला खाण्यासाठी. मला खूप आवडतो, प्रचंड म्हणजे प्रचंड आवडतो, खूप टेस्टी लागतो. तुमच्यापैकी कुणाला कुणाला खरवस आवडतो, कुणाला वड्या आवडता की असा शिजलेला आवडतो, ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगा. तर चला आता गरम गरम मी माझा खरवस खाते. तर कुकर जो आहे तो मी जसं म्हटलं तुम्हाला 20 मिनटं मी गॅसवरती कुकर ठेवला आणि आता कुकर थंड झाला आहे थोडासा, तर मी कुकर उघडला. तर वरचा जो डब्बा आहे तो मी पहिले काढून घेते. तो मी का ठेवला होता की खालच्या डब्यामध्ये पाणी वगैरे जायला नको, स्टीम जायला नको. आणि हा बघा हा खालचा डब्बा. तर एकदा मी म्हटलं असा नाईफ फिरवून घेऊ, जर लटकलेला वगैरे असेल उगाच अटकून नको राहायला म्हणून. आणि त्याच्यावरती प्लेट ठेवली आणि डब्बा असा पालथा केला आणि हळूच डब्बा काढून घेतला. तर हे बघा किती छान मस्त इथं आपला चीकच्या वड्या, खरवस वड्या ज्या आहे त्या बनून तयार आहे. खूप सॉफ्ट झाल्या होत्या, खूप म्हणजे खूप एकदम सॉफ्ट झाल्या होत्या. आणि हळद टाकल्यामुळे छान हिरवा पिवळा, हिरवाच म्हणते मी, छान असा येलो कलर आलेला आहे खरवस वड्यांना. आणि ह्या देखील खायला खूप टेस्टी लागतात. ते दुसरं म्हणजे आपलं नॉर्मल दूध ॲड केल्यामुळे काय होतं, त्या ज्या वड्या आहे ना त्या कडक होत नाही. तर 2 वड्या देखील मी खाल्ल्या. हे बघा एकदम टेस्टी, एकदम सॉफ्ट अशा ह्या वड्या बनवून तयार आहे प्रशांतजींसाठी. आणि मला खरंच इतका आवडतो की मी भरपूर खरवस खाल्ला. आता ऑलमोस्ट 3 वगैरे वाजून गेले आणि मला नाही लागली भूक आणि इवन लागणारही नाही आहे भूक. तर प्रशांतजी बिचारे त्यांचा एवढा डाएट स्ट्रिक्टली चालू आहे, परंतु ते आज खरवस खाणार होते. ते मला बोलले गुळामध्ये बनव, मी पण खाईल. आणि लिटरली आज सकाळी ते काही म्हणजे काही खाऊन नाही गेले, म्हणजे ऑलमोस्ट नेहमीच न खाता जाता. पण आता एवढ्यामध्ये त्यांनी सुरू केलं 1-2 उकडलेली अंडी आणि दूध वगैरे घेऊन जाता. मी पण त्यांना म्हणते नाही का, पुष्कळ कमी झालं आता, दिवसभर साईटवर उभं राहावं लागतं, काय करायचं आहे, उगाच काही त्रास झाला तर काय. परंतु आज ते काहीच खाऊन नाही गेले आणि खरवस खायला येणार होते, परंतु नाही आले. आणि गुड न्यूज आहे, गुड न्यूज अशी आहे की प्रतीक येणार आहे. त्याने आत्ता फ्लाईटचं तिकीट टाकलं ग्रुपवर, त्याची संध्याकाळची फ्लाईट आहे, तर 8:30-9 वाजेपर्यंत प्रतीक येईल. तर चला, मला छान वाटतंय प्रतीक येतोय असं. लिटरली म्हणजे कालचा जो व्हिडिओ, जो तुम्ही याच्या आधी व्हिडिओ बघितला, तो एडिट करत बसली होती मी इथे बराच वेळ आणि माझं लक्षसुद्धा नाही. म्हणजे जेव्हा व्हिडिओ एडिट करायला लागते ना, तर कसा वेळ निघून जातो हे कळत नाही. आणि एक दोन मैत्रिणी बोलल्या की वन डे डाएटबद्दल व्हिडिओ बनव. तर हे बघा, मी तुम्हाला सांगेल, जसं की मी स्वतःही मेंटेन नाही आणि आपण एक ठराविक ठराविक एजमध्ये आल्यानंतर, म्हणजे आता जे की माझं रनिंग आहे, 49 रनिंग झालं आहे मला स्टार्ट नाही का 16 ऑगस्टपासून. तर आता आपल्याला काही लुकचं एवढं हे नसतं की आता मी जाड दिसते की बारीक दिसते, पण ते जाड बारीक हे दिसण्यासाठी नसतंच. तर हेल्दी राहण्यासाठी वजन मापात असणं खूप गरजेचं आहे. कारण वाढलेलं वजन नुसतं दिसायलाच खराब दिसतं असं नाही, तर खूप सगळे आजार घेऊन येतं. कोलेस्ट्रॉल वाढणं बॉडीमधलं, किंवा मग बघा आता तर असं पूर्वीसारखं राहिलंय नाही की जाड माणसांनाच फक्त हार्ट अटॅक येतं, असं तर काही राहिलं नाही, नाही का? किंवा ठराविक एजमध्येच हार्ट अटॅक येतं असंही काही राहिलं नाही. त्याच्यामुळे ना आपण काय म्हणतो, शरीर हीच खरी आपली संपत्ती आहे. तर आपल्याला खाण्यापिण्याचं, आपल्याला खाण्याच्या इच्छा होता, वस्तू बघितल्या की तोंडाला पाणी सुटतं, वेगवेगळ्या गोष्टी खाव्याशा वाटतात, गोड खावंसं वाटतं, तळलेलं खावंसं वाटतं, परंतु त्या गोष्टी आपल्याला त्रासदायक असे आहे असा विचार जर आपण मनाशी ठेवला ना, तर मग आपल्याला मोह आवरता येतो. आणि थोडक्यात म्हणजे खूप सिम्पल आहे. चहा कॉफी कुणाचसाठी चांगली नाही. ब्लॅक कॉफी एक एनर्जी देते, तो एक भाग वेगळा आहे, पण साखर दूध घातलेली कॉफी किंवा चहा कुणाचसाठी चांगला नाही. तर त्याचा जर हे असेल, काय म्हणतो आपण त्याला, खूप शौक असेल तर तो कमी करण्याचा प्रयत्न करायचा. I know एकदम बंद नाही होत, पण आपण जिथे एक दिवसा 2 कप पित असेल तर त्याला 1 कपावर आणायचं, 1 कप पित असेल तर त्याला अर्धा कपवर आणायचं, किंवा 1 कप चहामध्ये आपण 2 चमचे साखर टाकत असू तर ती 1 चमच्यावर किंवा 1.5 आधी टाकायचं. असं थोडं थोडं करून आपण आपलं साखरेचं प्रमाण कमी करू शकतो. किंवा मग जे पदार्थ आपल्याला साखरेचे गोड खायला आवडतात, हळूहळू त्याच्यामध्ये ते गूळ ॲड करायला लागायचं, हळूहळू तो गूळही कमी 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 करत जायचं. पाणी भरपूर पिलं आणि सॅलड खाल्लं तर माझ्या मते खूप हेल्प होते त्याची आपल्या वजन मेंटेन राहण्याला. पाणी भरपूर प्यायचं आणि जेवणाबरोबर सॅलड खायचं. आणि एवढं लक्षात ठेवायचं की आपल्या जेवणामध्ये कार्ब्स, फॅट, प्रोटीन आणि फायबर हे सगळं इन्क्लूड असलं पाहिजे. म्हणजे ते जर आपण त्याच्यावर लक्ष ठेवलं ना तर डेफिनेटली आपण हेल्दी जेवण जेवू. आणि त्याचबरोबर योग्य झोप घेतली पाहिजे, भरपूर पाणी पिलं पाहिजे, एखादं फळ खाल्लं पाहिजे, थोडेफार ड्रायफ्रूट खाल्ले पाहिजे आणि थोडासा व्यायाम केला पाहिजे.
हे जर सगळं केलं ना तर नक्कीच आपण सगळे हेल्दी राहू. माझेही तेच प्रयत्न आहे, म्हणून मी योगाला जातेच आहे, तुम्ही बघताच आहे. आणि चला आता चेंज करते थोडंसं. तसं अवतार तुम्हाला ठीकठाक वाटतोय, परंतु फारच जुनं टॉप मी घातलं आहे आज. माझं फेवरेट टॉप होतं एकेकाळचं हे. तर टॉप चेंज करते आणि आयब्रोज बनवून येते. मी जाणार होते आयब्रो करायला, काय माहिती मला खूप कंटाळा येतो, इथली इथे जायचं आहे तरी. तर मी प्लॅन कॅन्सल केला आयब्रो करायला जायचा, कारण की ना करीना आली तेव्हा आम्ही गेलो होतो, तर मला तो वार लक्षात नाही आहे, मंगळवार होता की बुधवार होता, पण दोन्ही वारांपैकी एक कुठला तरी वार होता आणि आम्ही गेलो होतो आणि बंद होतं ते. तर मला कन्फर्म आठवत नाही आहे मी तिथे जायची आणि बंद असायचं, खूप काही लांब नाही आहे, तरी पण मी म्हटलं एवढं काही अर्जंट नाही आहे, आज करण्याऐवजी मी उद्या करेल. तर मी उद्या आयब्रोज करायचं ठरवलं आहे. आता मी मोठी धाकटी अशी केलेली आहे एक बाजरीची भाकरी, कारण की मी खाणार आहे दूध भाकरी. त्यासाठी मी इथे दूध देखील गरम गरम केलेलं आहे. मला दूध भाकरी प्रचंड आवडते, साय टाकून त्याच्यावरती. आणि इथे 4 गरमागरम पोळ्या, त्यांना तूप लावून त्यांच्यामध्ये गूळ ठेवलं. तुमच्या लक्षातच आलं असेल की ह्या पोळ्या गाईसाठी बनवल्या आहे. आणि इथे मी घेतलेली आहे दूध भाकरी साय टाकून, मला खूप आवडते आणि बऱ्याच दिवसानंतर आज मी दूध भाकरी खाते. पूजा केली तेव्हा मी कुंकू लावून घेतलं कपाळावरती छान असं. संध्याकाळची पूजा माझी करून झाली, आरत्या वगैरे करून झाल्या. 6 वाजले, जस्ट आत्ताच झाल्या आरत्या. आता मी दूध भाकरी खाते, कारण की मी सकाळपासून खिरूसच खाल्ला दोनदा, खरस खरवस खिरूस जे पण म्हणाल. आणि प्रतीक सरांना विचारलं की तुम्ही काय खाल आल्यावर, कढाई पनीर की, एक तर त्यांना नॉनव्हेज किंवा पनीर हे दोन गोष्टी खूप आवडतात. तर तो बोलला चिकन. तर मग आता प्रशांतजींना मी सांगितलं की येता येता चिकन घेऊन या, त्या दोघांसाठी चिकन बनवेल. मीही नॉनव्हेज खाते, खात नाही असं नाही, पण मग आता मी लवकर जेवते. ते लोक कधी चिकन येईल, कधी ते बनेल, आणि मला लागली आहे भूक, तर मी आता दूध भाकरी खाऊन घेते. मंदिराच्या जस्ट मागे दाट अशी मस्त झाडी आहे. हा वॉकिंगसाठी म्हणजे सँडचा एक असा पूर्ण प्रोजेक्टमध्ये नाही का बरेच लोकांना पायी चालण्यासाठी केलेला असतो एक पाथ. तर दोन्ही साईडला अशी दाट झाडी आहे. तिथे ना मंदिरामध्ये ऊसाच्या बांड्या ठेवलेल्या असतात. मग सोसायटीची लोकं येतात आणि शहरातल्या लोकांना कसं, त्यांना काही गाई बी विशेष दिसत नाही, त्यांना फार मजा वाटते. ते त्यांच्या छोट्या मुलांच्या हातामध्ये त्या बांड्या वगैरे काढून देतात, ते स्वतःही गाईला बांडी वगैरे खाऊ घालतात. छान वाटतं त्यांना असं. आज तर छोटी वासरीला सोडून दिलेलं होतं, इतकी उड्या मारत होती ती, बापरे, पळत पळतच आली माझ्याकडे. मी रोज लास्टला तिला देते पोळी, पण आज पहिले तिला दिली मग बाकीच्यांना दिल्या. चला आता एक राऊंड मारून घेते.
The most amazing father. He's given them so much time. He may be the busiest man. He will always take that time out for his kids, for their Education, for their sports, for whatever small big thing is happening in their life, he will always be there.
मुलांना आपल्या आईच्या हातचं जेवण खूप आवडतं नाही का, आणि त्याला माझ्या हातचं नॉनव्हेज खूप आवडतं, म्हणून मग मीच त्याला म्हटलं चिकन बनवू की पनीर. तर मी इथे चिकनसाठी मसाला भाजून घेते. आमच्याकडे नॉनव्हेजची भाजी जी आहे ती अशाच पद्धतीने केली जाते, जी की खायला खूप टेस्टी लागते. काही नाही, कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर भाजून घ्यायची छानपैकी आणि थंड झाल्यावर त्याची पाणी टाकून असं चांगलं पेस्टसारखं त्याला ग्राइंड करून घ्यायचं. आणि मेन जे टेस्ट जी येते ना ती काळा मसाल्याने येते, जो की वर्षभराचा साठवणीचा करून ठेवलेला असतो. तर मी इथे तूपच घेतलं फोडणीला, कारण की प्रशांतजींना पण खायचं आहे. तर आता हा मसाला मी तळून घेणार आहे, परंतु हा आहे ना खूप होऊन जाईल आणि म्हणून मग मी तळल्यानंतर एक वाटीभर मसाला यातला काढून ठेवणार आहे. आणि उरलेल्या मसाल्यामध्ये कसं काळा मसाला ॲड होतो, मग तर बराच होईल तो, बघा तळल्यानंतर तुमच्या लक्षात येईलच. तर जो काढायचा तो काढून ठेवल्यानंतर मी त्यात हळद आणि काळा मसाला जो की मी म्हटले साठवणीचा तो टाकला भरपूर आणि छान असं तळून घेतलं. तळल्यानंतर तेल सुटल्यानंतर मग पाणी टाकलं आणि पाणी टाकल्यानंतर पण मस्तपैकी बारीक गॅसवर उकळू दिलं, कारण चिकन अजून आलेलं नव्हतं. मसाला तळून झाल्यानंतर मग प्रशांतजींनी चिकन आणलं, तर चिकन स्वच्छ धुवून मी कुकरला लावलं. जस्ट जिरं, हळद, कांदा घालून मीठ टाकलं आणि हिंग टाकला आणि चिकन असं कुकरमध्ये शिजवून घेत असते मी. I know की बऱ्याच बायका कुकरला नसतील लावत, कारण चिकन कसं लवकर शिजतं, कढाईत पण शिजतं, परंतु मी कुकरलाच लावते. 2 शिट्ट्यांमध्ये छान शिजून जातं चिकन. तर इथे चिकन शिजलं गेलं आहे, मी खूप पाणी टाकलं नाही. आणि हे बघा मगा तळून ठेवलेला मसाला मस्तपैकी किती छान त्याला तवंग आली आहे, तेल सुटलं आहे मसाल्याला भरपूर. तर परत मी त्याच्याखाली गॅस चालू केला आणि तो गरम झाल्यानंतर शिजलेलं चिकन जे आहे कुकरमधलं आधी रस्सा टाकला आणि नंतर सगळे पीस ते काढून त्या कढईमध्ये टाकले. आणि आता मंद गॅसवर ही भाजी छान अशी एक 10-1 मिनटं उकळून घेणार आहे. उकळल्यानंतर भाजीची टेस्ट खूप छान लागते. आणि चला, प्रशांतजी आणि प्रतीक दोघांनाही चिकन खूप आवडलं, खूप छान झालं होतं असं ते म्हटले. तर तुम्ही इथे बघू शकता की भाजीला किती छान तरंग आलेली आहे. आणि प्रतीक येणार होता आणि मला मायगेट ॲपवरून कॉल आला होता अप्रूव्ह करायचा, त्याची एंट्री अप्रूव्ह करायचा. तर मी दारात वाट बघत होते की याला इतका वेळ का लागतोय, म्हणून मी सारखी डोकून बघत होते. म्हटलं हा बेल वाजवायच्या आधीच आपण दरवाजा उघडू, म्हणून माझं चक्कर मारायचं काम चालू होतं. प्रशांतजी बिचारे थकलेले असल्यामुळे ते झोपी गेले होते, झोपून घेतलं त्यांनी. मी मात्र इथे प्रतीकची वाट बघते. त्याची फ्लाईट लेट झाली तर बराच उशीर झाला त्याला घरी यायला. प्रतीक नेहमी आल्यानंतर जेव्हा मला हग करतो ना, असं नाही की 1 मिनटं हग केलं आणि झालं, तो खूप वेळ असा मला हग करून राहतो.
Miss you too.
Mist.
Mist mist. कोणाची बॅग आहे प्रतीक?
त्रिशी.
का बरं, तुझ्या बॅगेंना काय झालं?
माझी बॅग आहे, माझी बॅग.
हॅलो, हाय कर आता, कॅमेरा चालू आहे.
बॅगीच्या. अच्छा, Hi guys, I am back. मी मुंबईवरून आलोय आता. सकाळी डिसाईड केलं की मी हैदराबादला जाईल and here I am. टीमला तर आत्ता कळलं मी हैदराबादला.
आताच कळलं महेश. छान दिसतंय.
तू
तिथे ठेव सध्या, तिथे लाव.
तिकडे थांब ना, मी तुझ्यासाठी गिफ्ट आणले.
एक मिनिटात पुसते मी ते. माझ्यासाठी गिफ्ट आणलंय?
तुझ्यासाठी पण आणले, ते घरी येते आल्यावरती. हे मी जयपूर गेलो होतो रिसेंटली, तेव्हा मम्मीसाठी घेऊन आलो आणि ज्या ज्या माझ्या फिमेल फ्रेंड्सला मी दाखवले त्यांना खूप आवडले.
तू दाखवले मी तुझ्या फॅमिली. ए वाव,
कॅमेऱ्यामध्ये दाखवतो.
तू नेहमी इयरिंग का आणतो पागल?
मला अजून काय घ्यायचं कळत नाही ना.
हा ना, इयरिंगच आणतो जेव्हा तेव्हा. पण हे मला कधीचे व्हाईट असे झुमके पाहिजे होते. हे बघा गाईच, असे छान असे झुमके मला आणले प्रतीकने जयपूरवरून.
काय टिनू? तुझं तुझं मुंबईला आहे. थांब. हे बघा गाईस, मला मारायला मम्मीसाठी चप्पल.
म्हणजे तू मला मारणार का मी तुला?
अगे नाही, तू मला मारशील.
अच्छा, मी तुला मारायचं का? माझ्याला होणार नाही पण हे.
पप्पा झोपले, पप्पा झोपले.
पण आता कॉल आला होता ना तेव्हा. एवढे छोटे तुला माझे पायचे जे पण नाही माहीत प्रतीक, एवढे छोटे माझे पाय.
ये मम्मीचा साईज 7 आहे, सगळ्यात मोठा साईज आहे मम्मी माझा.
हा, याने 40, हा 37 नंबर आहे ना, हे 41 लागतो मला.
7 आहे.
मम्मीचा 41 आहे.
घालून दाखव.
नाही जाणार एवढी चप्पल. माझी चप्पल बघ केवढी, ते छोट्या बाळासारखी चप्पल घेऊन आला प्रतीक. चप्पल बघतच बापरे. हे हे, काय करणार आहे आता तू?
वापस दे.
ही गाईज, हे बघा, या मुलाला माझ्या चप्पल घेऊन आला मला. काय म्हणता याला, मोजडी.
यार, मी साईज नव्हती बघितली घ्यायच्या वेळेस.
छोटे छोटे, एवढे छोटे छोटे चप्पल मला लागता का? छोटी मुलगी आहे का मी? एवढे छोटे छोटे चप्पल मला घेऊन आला.
यार, मी तुझ्यासाठी घेतलं.
हाय हाय, कसे आहात तुम्ही सगळे?
तू कशी आहे?
मी एकदम मजेत.
ठीक आहे, मग आता झोपते का?
Okay, bye bye.
Bye bye, good night. Guys, मी रुस्तम मूवी बघते. हा मुलगा चॅनल चेंज करायला लागला, पण मी त्याला नाही सांगितलं, कारण मला आवडतो हा मूवी. आता चल, खूप दिवसानंतर आज मी मूवी बघते.
आणि मी खूप दिवसानंतर मम्मीच्या हातचं नॉनव्हेज खातोय.
खाऊन सांग चल, कसं झालं?
टेस्ट ते मला स्मेलनेच कळतंय चांगला झालंय म्हणून.
छान आहे का?
एक नंबर.
तिखट आहे का?
तिखट आहे.
हो, पप्पांनी तर नुसते खाल्ली.
नाही, मला आता रोज नाही, घरी जास्त तिखट बनत नाही ना. पण छान आहे.
तुला तिखटच आवडतं ना? नॉनव्हेज तिखटच छान लागतं.
येस.
पुन्हा एकदा जवळून नीट दाखवते. हे बघा, हे प्रतीक जयपूरला गेला होता, तिथून माझ्यासाठी आणले त्याने इयरिंग, जे की खूप छान आहे. तर छान वाटतं मुलं जेव्हा आपल्यासाठी गिफ्ट आणता, नाही का? तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि त्याचबरोबर प्रतीकने आणलेले हे इयरिंग तुम्हाला कसे वाटले ते देखील तुम्ही कमेंट करून मला सांगा. मला तर खरोखर खूप आवडले, छान आहेत.